राजकीय नेत्यांची नाराजी हा माध्यमांमध्ये कायमच चर्चेचा विषय असतो. अजितदादा नाराज झाले की ते not reachable होतात आणि मग दादा नाराज झालेत, not reachable आहेत अशा बातम्या होतात. तसंच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे नाराज झाले की आपल्या मूळ गावी म्हणजे दरेगावात जातात आणि मग तिथं शेतीत रमतात. एकनाथ शिंदे नाराज झालेत अशा बातम्या यायला लागतात. आत्ता देखील पालकमंत्र्यांची यादी जाहीर झाल्यावर एकनाथ शिंदे दरेगावात गेले आणि पुन्हा एकदा एकनाथ शिंदे नाराज असल्याच्या बातम्या आल्या. खरं तर मी नाराज नाही, मी कामासाठी दरेगावला आलोय असं स्पष्टीकरण जरी एकनाथ शिंदेंनी दिलं असलं तरी ते प्रत्येक राजकीय नेत्याची आपली एक राजकीय नाराजी व्यक्त करायची एक वेगळी पद्धत असते. मात्र आजपर्यंत एकनाथ शिंदे यांच्या राजकीय आयुष्यात ते किती वेळा नाराज झालेत आणि आपल्या दरेगावाला गेले त्यावेळची नेमकी कारणं काय होती, नाराजी कुठल्या कारणांमुळे होती, या सगळ्याचा थोडक्यात आढावा घेऊया. त्या प्रसंगाचे काही किस्से खास बखर लाईव्हच्या प्रेक्षकांसाठी. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं मूळ गाव हे सातारा जिल्ह्यातील महाबळेश्वर जवळचं दरेगाव. एकनाथ शिंदे हे अनेकदा आपल्या मूळ गावी दरेगावला जातात, तिथे त्यांची शेती आहे, ते शेती करतात असे अनेक फोटोही अनेकदा व्हायरल होतात. मात्र त्यांच्या राजकीय जीवनात जर काही चढ उतार आले तर ते जर नाराज झाले तर ते दरेगावला जातात असा एकूणच राजकीय समज आहे आणि तो समज राजकीय वर्तुळात चांगलाच चर्चेला जातो. आजवरच्या शिंदेंच्या राजकीय आयुष्यात असं कितीदा झालं आणि असे कुठले प्रसंग आले ते बघूयात. दोन हजार पाचचा तो प्रसंग ठळकपणे आठवतो. त्यावेळी एकनाथ शिंदे हे ठाणे जिल्हा प्रमुख होते. त्यावेळी झालेल्या महानगरपालिकेच्या निवडणुकीत महापौर पद ठाणे शहराला द्यायचं की वागळे इस्टेटला द्यायचं यावरून वाद रंगला होता. यावरून शिवसेनेत मोठा वाद झाला आणि त्यावेळी पहिल्यांदा एकनाथ शिंदे हे नाराज असल्याचं प्रसारमाध्यमातून समोर आलं. मोठ्या वादानंतर अखेर राजन विचारे यांच्या गळ्यात त्यावेळी महापौर पदाची माळ पडली होती. त्यानंतर दोन हजार सहाला शिंदे पुन्हा एकदा नाराज झाले आणि त्याला कारण होतं सुभाष देसाई यांची नियुक्ती. शिवसेनेचे ज्येष्ठ नेते सुभाष देसाई यांच्यावर त्यावेळी ठाणे जिल्हा संपर्क प्रमुख म्हणून जबाबदारी दिली होती आणि ही जबाबदारी देसाईंना दिल्यानं शिंदे नाराज असल्याचं बोललं गेलं. मात्र त्यावेळी तोंडावर महानगरपालिकांच्या निवडणुका होत्या. शिंदे यांची नाराजी जास्त काळ टिकू नये आणि ती परवडणारी नव्हती म्हणून तत्कालीन शिवसेना कार्याध्यक्ष उद्धव ठाकरेंनी काहीच महिन्यात सुभाष देसाईंची नियुक्ती रद्द केली होती. दरम्यान पृथ्वीराज चव्हाण ज्यावेळी मुख्यमंत्री होते त्यावेळी eknath shinde naraz असल्याच्या बातम्या अनेकदा माध्यमातून येत असत. त्यातच पृथ्वीराज चव्हाण यांनी एकनाथ शिंदेंना मंत्रिपदाची ऑफर दिल्याची ही बातमी होती. हा राजकीय दबाव बघता तत्कालीन शिवसेनेला त्यांची नाराजी दूर करण्यात यश आलं असं बोललं गेलं.
पुढे दोन हजार चौदाला पुन्हा एकदा एकनाथ शिंदे नाराज झाले आणि त्याला कारण होतं त्यांना न मिळालेलं उपमुख्यमंत्रीपद. दोन हजार चौदाला पुन्हा एकदा भाजप शिवसेना युतीचं सरकार स्थापन झाल्यावर शिवसेनेकडे उपमुख्यमंत्रीपद येऊ शकत होतं, मात्र पक्षामध्ये एकनाथ शिंदेंचं स्थान वाढेल म्हणून त्यावेळी शिवसेनेनं आपल्याकडे उपमुख्यमंत्रीपद घेतलं नाही अशी राजकीय वर्तुळात चर्चा होती. त्यावेळी एकनाथ शिंदे यांना सार्वजनिक बांधकाम मंत्रीपद देण्यात आलं आणि अखेर त्यावेळी शिवसेनेला एकनाथ शिंदे यांची नाराजी दूर करण्यात यश आलं. पुढे दोन हजार एकोणीसला राज्यात महाविकास आघाडीचं सरकार स्थापन झालं आणि त्यावेळी एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री होतील अशा बातम्या होत्या. मात्र त्यावेळी खुद्द उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्रीपदी बसले. त्यानंतर एकनाथ शिंदे नाराज असल्याच्या पुन्हा बातम्या आल्या, मात्र त्यांना नगरविकास मंत्रीपद देऊन त्यांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न झाला. त्यानंतर मात्र शिंदेंची नाराजी वाढत गेली. दोन हजार बावीसला झालेल्या राज्यसभेच्या निवडणुकीच्या वेळी शिवसेना पक्षाकडून एकनाथ शिंदेंना निवडणुकीत रणनीतीपासून लांब ठेवण्यात आलं. या घटनेनंतर एकनाथ शिंदे यांची नाराजी वाढतच गेली आणि त्यानंतर अवघ्या पंधरा दिवसानंतरच झालेल्या विधान परिषदेच्या निवडणुकीच्या निकालाच्या रात्री एकनाथ शिंदे यांचं ऐतिहासिक असं बंड झालं. या बंडानंतर शिवसेना फुटून त्याची दोन पक्षात विभागणी झाली. या बंडानंतर भाजपनं एकनाथ शिंदेंना पाठिंबा देत त्यांना राज्याच्या मुख्यमंत्री पदाची जबाबदारी सोपवली. त्यानंतर लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळी देखील एकनाथ शिंदे नाराज असल्याच्या बातम्या होत्या. जागा वाटपावरून ते नाराज होते. शेवटी भाजपच्या केंद्रीय नेतृत्वानं यामध्ये लक्ष घातलं आणि शिंदेंची नाराजी दूर केली. त्यानंतर विधानसभा निवडणुकांच्या वेळी देखील जागा वाटपावरून एकनाथ शिंदे नाराज झाले, मात्र ती नाराजी देवेंद्र फडणवीस यांनी दूर केली. विधानसभेचे निकाल लागले, भाजप हा सगळ्यात मोठा पक्ष ठरला आणि मुख्यमंत्री पदाची माळ देवेंद्र फडणवीस यांच्या गळ्यात पडणार हे जवळपास स्पष्ट झाल्यावर एकनाथ शिंदे काहीसे नाराज झाले. त्यानंतर स्वतःकडे गृह खातं हवं होतं यासाठीही बराच काळ एकनाथ शिंदे नाराज होते. काही काळ ते दरेगावाला देखील गेले होते, मात्र सरकारमध्ये मी सामील होणार नाही अशी भूमिका देखील त्यांनी घेतली होती. मात्र देवेंद्र फडणवीस यांनी मध्यस्थी केली, एकनाथ शिंदेंची नाराजी दूर केली आणि एकनाथ शिंदे यांनी अखेर उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. आणि आता पालकमंत्री पदावरून एकनाथ शिंदे पुन्हा एकदा नाराज असल्याच्या बातम्या आहेत. रायगड आणि नाशिक या दोन जिल्ह्याच्या पालकमंत्री पदावरून सध्या महायुतीमध्ये तणाव आहे. आजवर एकनाथ शिंदे अनेकदा नाराज झाल्याचं या निमित्तानं पाहायला मिळालंय. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.